नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवजयंतीनिमित्त एक जबरदस्त भाषण बघणार आहोत. भाषणाचा विषय मुठभर मावळे आणि एक सिंह, स्वराज्याची गाथा. सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यातून आजही एक आवाज घुमतोय. तलवारीच्या टणकारात, रणशिंगांच्या निनादात आणि हर हर महादेवच्या सिंहगर्जनेतून. ज्या भूमीने गुलामगिरीला नकार दिला, ज्या मातीत स्वाभिमानाने तलवारी उगवल्या, ज्या आकाशाने एका सिंहाची झेप पाहिली, त्या महाराष्ट्राच्या सिंहाचा आज आपण जन्मोत्सव साजरा करत आहोत. हा फक्त एका राजाचा जन्म नाही, हा स्वराज्याच्या स्वप्नाचा जन्म आहे. ही कथा आहे मुठभर मावळ्यांची आणि एका सिंहाची. मित्रांनो, सतराव्या शतकात भारतावर परकीय सत्तेचं सावट होतं. अन्याय, अत्याचार, जबरदस्ती जनतेच्या आयुष्याचा भाग झाला होता. धर्म, सन्मान, स्त्रीची अब्रू काहीच सुरक्षित नव्हतं. आणि अशा काळात शिवनेरीच्या किल्ल्यावर एका आईने स्वप्न पाहिलं, माझा शिवबा स्वराज्य उभं करेल. ती आई म्हणजे जिजाऊ, ज्यांच्या संस्कारांनी शिवबा घडला. रामायण महाभारताच्या कथा ऐकत ऐकत त्यांच्या मनात न्यायाची ज्वाला पेटली. पण मित्रांनो, शिवरायांकडे लाखोंचं सैन्य नव्हतं ना अफाट खजिना. त्यांच्याकडे होतं मुठभर मावळे. होय, तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे, नेताजी पालकर, मुरारबाजी देशपांडे हे होते स्वराज्याचे खांब. हे मावळे कोण होते? तर ते सामान्य शेतकरी, गावकरी होते, पण स्वाभिमानासाठी प्राण द्यायला तयार होते. आणि त्यांच्या पुढे उभा होता एक सिंह, छत्रपती शिवाजी महाराज. प्रतापगडावर अफजल खान उभा होता. अहंकाराने फुगलेला होता तो. त्याला त्याला वाटलं, हा डोंगरातील मुलगा मला हरवेल. पण सिंह शांत असतो, तो योग्य क्षणाची वाट पाहतो आणि जेव्हा क्षण येतो तेव्हा एकाच वारात इतिहास घडवतो. अफजल खानाचा वध झाला. हर हर महादेवच्या गर्जनेने प्रतापगड दुमदुमला. तो फक्त एका शत्रूचा अंत नव्हता, तर तो स्वराज्याच्या आत्मविश्वासाचा जन्म होता. मित्रांनो, स्वराज्य म्हणजे काय? तर फक्त सिंहासन नाही, फक्त सत्ता नाही. स्वराज्य म्हणजे जनतेचं राज्य, न्यायाचं राज्य, स्त्री सन्मानाचं राज्य. शिवरायांनी शत्रूच्या स्त्रियांना सन्मानाने परत पाठवलं. धर्मावरून कधी भेदभाव केला नाही.
मुस्लिम सरदारांनाही महत्त्वाची पदं दिली. हा होता खरा धर्म धर्मनिरपेक्ष राजा. सिंहगडावर तानाजी लढले. आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. आपल्या मुलाच्या लग्नापेक्षा स्वराज्य मोठं मानलं. तानाजी गेले, पण सिंहगड जिंकला. महाराजांच्या डोळ्यात अश्रू होते. गड आला पण सिंह गेला. हा फक्त इतिहास नाही, ही भावना आहे. पावनखिंडीत बाजीप्रभूंनी स्वतःच्या छातीवर गोळ्या झेलल्या. जोपर्यंत तोफेचा आवाज आला नाही तोपर्यंत ते उभे राहिले. मुठभर मावळे पण सिंहाच्या विचारांनी प्रेरित. मित्रांनो, आज आपण विचार करूया, आपण त्या मावळ्यांसारखे आहोत का? आपण स्वराज्य जपतोय का, की फक्त शिवजयंतीला घोषणा देतोय? हर हर महादेव ही घोषणा फक्त आवाज नाही, तर ती जबाबदारी आहे. शिवरायांनी आपल्याला शिकवलं, धैर्य ठेवा, न्यायासाठी उभे राहा, स्वाभिमान जपा. रायगडावर राज्याभिषेक झाला. एका शेतकऱ्याच्या मुलाने सिंहासन गाठलं. हा इतिहास जगात अद्वितीय आहे. मित्रांनो, जर आज शिवाजी महाराज असते तर त्यांनी आपल्याला काय सांगितलं असतं? ते म्हणाले असते, स्वराज्य फक्त जिंकायचं नसतं, ते जपायचं असतं. भ्रष्टाचाराविरुद्ध उभे राहा, अन्यायाविरुद्ध आवाज उठा, स्त्रियांचा सन्मान करा आणि हीच खरी शिवजयंती होईल. आज आपण फटाके उडवतो, मिरवणुका काढतो, पण शिवरायांचा विचार अंगीकारतो का? मुठभर मावळ्यांनी इतिहास घडवला. आज आपण करोडो आहोत, आपण काय करू शकत नाही? मित्रांनो, सह्याद्री आजही उभा आहे. तो विचारतोय आपल्याला, माझ्या सिंहाची संतती जागी आहे का? चला आज एक प्रण करूया, शिवरायांचा स्वाभिमान जपू, स्वराज्याचे मूल्य जपू आणि आपल्या जीवनात शिवरायांचा आदर्श आणू. शेवटी फक्त एवढंच म्हणते, जिथे जिथे अन्यायाविरुद्ध आवाज उठतो, जिथे जिथे स्त्रीचा सन्मान होतो, जिथे जिथे स्वाभिमान जिवंत असतो, तिथे तिथे शिवाजी महाराज जिवंत असतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. धन्यवाद.